नमस्कार मित्रांनो, ALFAAZ TIMES पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आज रिक्षा चालकांच्या न्याय व हक्कांसाठी लढत असताना रिक्षा चालक हे प्रथम नागरिक आहेत आणि आपणही काही समाजाचे देणे लागतो या उद्देशाने आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे वर्षभर काही ना काही सामाजिक उपक्रम राबविले जातात. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नुकताच आझाद रिक्षा चालक संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष शफीकभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली पुणे अंधजन मंडळाचे एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय यांच्या सहकार्याने रिक्षा चालक तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन धम्म भगिनी महानंदा डाळिंबे, भारती अंकलेल्लू, सुनील लोंढे यांच्या उपस्थितीमध्ये लष्कर भागातील कॅम्प एज्युकेशन प्राथमिक शाळा येथे पार पाडण्यात आले. यावेळी शेकडो रिक्षा चालक तसेच नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन चांगला.
जेव्हा माझे घरचे, माझे कुटुंब, माझी पत्नी, माझा मुलगा, माझी मुलगी या सर्वांनी मला मदत केली नसती तर एखाद्या वेळेला हे शक्य सुद्धा नसतं. तर त्याचंच एक म्हणून माझी पत्नी झीनत पटेल यांचा सुद्धा सत्कार करण्यासाठी ताई त्यांना मी विनंती करेन की त्यांनी हार हार सॉरी श्रीफळ द्यावा. हा कार्यक्रम ज्यांच्या कल्पनेतून बाहेर आला आणि आज तो मूर्त स्वरूपात आज आपण हा इथे घेत आहोत, ती माझी बालमैत्रीण भारती अंकल येल्लो.